आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. जिंतूर तालुक्यामध्ये महायुतीमध्ये घटक पक्ष असलेल्या Republican Party of India Athawale पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना अद्यापर्यंत प्रचारात कुठेही सहभागी करून न घेतल्यामुळे तालुक्यातील रिपाई कार्यकर्त्यांमध्ये अतिशय नाराजी पसरली असून जिंतूर या ठिकाणी सर्व पक्षीय बैठक घेण्यात आली असली तरी या बैठकीला स्थानिक आमदारांनी रिपाईच्या एकाही पदाधिकाऱ्यांना बोलावले नसल्याने रिपाई आठवले पक्षाचे मराठवाडा प्रदेश उपाध्यक्ष कुंदन भाऊ लाटे यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली असल्याने महायुतीकडून आम्हाला डावलण्यात येत असल्याचे त्यांनी जनता न्यूजशी बोलताना व्यक्त केले. जिंतूर तालुक्यात रिपाई आठवले पक्षाची मोठी ताकद असून आम्हाला 2 दिवसात महायुतीमध्ये निमंत्रण न आल्यास स्थानिक पातळीवर वेगळा निर्णय घेण्यात येण्याचा इशाराही रिपाईचे मराठवाडा उपाध्यक्ष कुंदन भाऊ लाटे यांनी पत्रकार परिषदेमध्ये औरंगाबाद या ठिकाणी बोलताना सांगितले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी, औरंगाबाद.
Audio Jungle.